देवाशी आपले नाते कसे घट्ट करावे? तुम्ही देवाशी नातं कसं घट्ट कराल? मग अगदी पहाटेच अंधार असतानाच येशू उठला आणि त्याने घर सोडलं आणि एकांत स्थळी जाऊन तिथे प्रार्थना केली. मार्क एक पूर्णांक पस्तीस असं सांगतंय. तुमचे देवासोबत वैयक्तिक नातेसंबंध आहे असे तुम्ही म्हणाल का? तुम्ही अगदी प्रामाणिकपणे कबूल कराल का की माझं देवासोबत अगदीच वैयक्तिक नातं आहे म्हणून? तुम्हाला माहिती आहे, कोणत्याही नात्यात जेव्हा चांगला संवाद असतो तेव्हा दोघांमधलं नातं अधिक घट्ट होतं. तुम्ही जसे मित्र आणि कुटुंबासोबत संवाद साधता तितकाच वेळ तुम्ही देवासोबत सुद्धा बोलण्यात घालवता का? हे बघा, देव त्याच्याशी बोलण्यासाठी ठराविकच वेळ काढा अशी मागणी कधीच करणार नाही. पण येशूने स्वतःचं जीवन आपल्यासाठी अर्पण केलं हे उदाहरण आपल्याला देवाशी जोडण्यासाठी सर्वात महत्वाचं आहे हे दर्शवतं. येशू अनेकदा आपल्या मित्रांपेक्षा जास्त त्याच्या पित्यासोबत जास्त वेळ घालवत असे. अखंड लक्ष हा एकच मार्ग आहे ज्याद्वारे आपण प्रीती दर्शवू शकतो, जसं आपण आपल्या प्रिय मित्रांना किंवा जोडीदाराला देतो. देवासोबतचे आपले नाते चर्चमध्ये किंवा इतरांच्या सेवेद्वारे सांप्रदायिक असू शकतं. तुम्हाला माहिती आहे, देवाशी बोलण्यास किंवा त्याच्या वचनातून शिकण्यास समर्पित वैयक्तिक वेळेची सवय तयार करण्यासाठी तुम्हाला एका जागेची गरज आहे जिथे तुम्हाला एकांत मिळू शकतो. देवाशी बोलण्यात आणि त्याच्या वचनातून शिकण्यात समर्पित वैयक्तिक वेळेची सवय तयार करण्यास तुम्हाला अशा जागेची गरज आहे जिथे तुम्हाला एकांत मिळू शकतो. येशू कधी कधी समुद्र, पर्वत किंवा बागेत गेला, पण एक शांत खोली, एक एकांत जागा किंवा अगदी शांतपणे चालणं हे देखील चांगला पर्याय असू शकतो. आपल्याला आपल्या वेळेनुसार देखील योजना करावी लागेल. आपल्याला अशा सवयी आहेत का ज्या आपल्याला परमेश्वरपासून रोखू शकतात? नक्कीच तुम्ही तुमच्या दैनंदिनीमध्ये बघाल, तुम्हाला अशी वेळ मिळेल जिथे तुम्ही समर्पित होऊ शकता. तुमचं सुद्धा हेच मत असेल, बरोबर? आपल्याला अशा काही सवयी आहेत का की ज्या आपल्याला देवाला वेळ समर्पित करण्यापासून रोखतात? आपल्याला केवळ आपल्या आशा आणि निराशा देवासोबत नियुक्त करण्यासाठी नव्हे, तर शांत राहून तो आपल्याला काय सांगू इच्छितो ते ऐकण्यासाठी देखील वेळ द्यावा लागेल. तुम्ही सुद्धा वैयक्तिक सवय करून एक निश्चित वेळ देता परमेश्वराशी बोलण्यासाठी, त्याचं बोलणं ऐकण्यासाठी. जर तुम्ही असं करता तर त्याला आनंद होईल की तुम्ही त्याच्याशी वैयक्तिक रिलेशनशिप बनवू शकता. God bless you.